नमस्कार मंडळी, मी आरती आर्यन लाईफस्टाईलमध्ये आपले मनापासून असे स्वागत करते. आणि कालच्या व्हिडिओ आल्या नसल्यामुळे अगदी मनापासून तुमची माफी मागते, कारण की काल ताईच्या घरी होता कार्यक्रम, त्यामुळे आम्हाला तिकडं जायचं होतं. त्यामुळे मी व्हिडिओ टाकू शकले नाही, कारण की धावपळही होती. तिनं गुरुवार होता, मग गुरुवारला तिचं स्वामींचं 11 गुरुवार पूर्ण झाले होते, त्यामुळे तिनं कार्यक्रमही ठेवला होता आणि 50 माणसांचं जेवणही करायचं होतं. म्हणून मी आणि दाजीनी दोघांनी मिळून जेवणाचं हे घेतलं होतं. आणि ताई आत नैवेद्याचं व देवपूजेचं तेन बघत होती. त्यामुळे तिनं मी जायच्या आधी डाळीत दुधी भोपळा व बटाटा घालून चांगली अशी डाळ तेन शिजवून घेतली होती. बटाटाही कापून ठेवला होता, कुर्म्यासाठी मसाला लावून ठेवला होता. त्यामुळे आम्ही पटपट असं आमटीलाही फोडणी दिली. बघा, मला सांबार मसालाही दाजीने आणून दिला होता. त्यामुळे आम्ही असं पटपट मसाला तेन घालून डाळी शेवगा व हिचे डाळ शेवग्याची आमटी करून कुर्म्यासाठी आता मी बटाटाही फ्राय करून घेते, थोडं मीठ घालून घेते त्याच्यातच, म्हणजे कुर्मा ही चवीला छान होतो. बघा, आता मी कुर्म्याचीही तयारी करून आपला कुर्मा हे रेडी झालेला आहे. सविस्तर जर तुम्हाला रेसिपी हवी असेल तर कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला नक्की रेसिपी पोचवण्याचा तुमच्यापर्यंत प्रयत्न करेन. आता मी भातही करायला घेतलेला आहे, कारण की गडबडही आहे. जवळपास 12ही वाजत आलेले आहेत आणि असं म्हणतात की 12 ते 12:30 ही स्वामींच्या भिक्षेची वेळ असते. त्यामुळे आम्हाला 12पर्यंतच मुलांना वाढूनही घ्यायचं होतं व तिच्या सवासणी पण होत्या. त्यामुळे आम्ही इकडं भाताची तयारी करत होतो. हा 5 किलोचा भात आहे बघा. पातेलं थोडं लहान झाल्यामुळं मला सारखं हलवत राहावं लागत होतं, कारण की खालून लागणार नाही याची गॅरंटी मी देणार होते की खाली लागणार नाही. त्यामुळे आम्ही भाऊजीने आणि मी असा भात करून घेतला. रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.